नमस्कार, मी प्राध्यापक सोमनाथ पाटील स्वागत करतो आजच्या या आपल्या भागामध्ये. आजच्या काळामध्ये लग्न जुळणे अवघड तर टिकणे त्याहूनही अवघड. ते आपली लग्नाबद्दलची एक सिरीज चालू होती, त्यातला पहिला भाग आपण पाठीमागच्या वेळेला बघितलात, जोडीदार कसा निवडायचा ते. आजचा हा आपला दुसरा भाग आहे आजचा युट्यूबचा. हा जो भाग आहे तो विवाहपूर्व भेटीगाठी हा भाग आहे. म्हणजे पाठीमागच्या भागामध्ये आपण बघितलं की जोडीदार निवडताना लग्न म्हणजे काय हे आपण बघितलं, विवाह म्हणजे काय, त्याच्यानंतर आपण कुटुंब, फॅमिली, विवाह कशी जी संस्था आहे, कुटुंब संस्था आणि विवाह संस्था या कशा एकमेकाला कनेक्टेड आहेत हे पाहिलं आपण पाठीमागच्या भागामध्ये. त्याचबरोबर ज्या वेळेला लग्नासाठी आपण एखादा जोडीदार बघत असतो त्यावेळेला तो जोडीदार कसा निवडायचा हे आपण बघितलं. पाठीमागच्या वेळेला आपण एक चाचणी सुद्धा बघितली, मार्कशीट ऑफ मॅरेज, लग्नाची गुणपत्रिका, 100 पैकी किती मार्क्स पडतायत त्याच्यानुसार आपण ती एक मार्कशीट तयार केली होती आपली आणि आपल्याला जे स्थळ आलंय, आपल्याला जो जोडीदार आहे भविष्यातला होणारा, तर त्याच्यामधलं काही किती गुण आपले जुळत आहेत त्याच्यानुसार आपल्याला लग्नाचा निर्णय घ्यायला मदत करणारी आपण ती एक मार्कशीट बघितली होती. आता आपण लग्नासाठी आपला जोडीदार निवडला, निवडल्यानंतर ते एकदा लग्न ठरल्यानंतर लग्न होण्यापर्यंतचा जो एक टप्पा असतो त्या टप्प्यामध्ये अजून एक थांबा असतो, तो असतो एंगेजमेंटचा किंवा साखरपुड्याचा. तो थांबा आपण घेतलाच पाहिजे. तो एक छोटासा स्टॉप म्हणा किंवा एक छोटासा पॉज म्हणा आपण घेतला पाहिजे. कारण का, एकदा एखादं स्थळ बघितल्यानंतर आजच्या काळामध्ये की डायरेक्ट लग्न करणं हे थोडंसं चुकीचं आहे. कारण का, बऱ्याच गोष्टी अनोळखी असतात एकमेकांना, एकमेकांच्या फॅमिलीच्या असतात, एकमेकांना एकमेकांच्या संदर्भातल्या असतात, व्यक्तिमत्वाच्या संदर्भातल्या असतात. त्यामुळं एकमेकांना चांगली ओळख होण्यासाठी आपण थोडंसं मधी एंगेजमेंट करून अजून चांगल्या पद्धतीने ओळखण्यासाठी वेळ दिला पाहिजे. मग हा वेळ किती दिला पाहिजे, तर साधारण एकदा लग्न ठरल्यानंतर साखरपुडा ते एंगेजमेंट ह्याच्यामध्ये 1-2 महिन्याचं अंतर असावं किंवा 1 महिन्याचं अंतर असावं. पण 1 ते 2 महिन्यामध्ये तुमच्या ज्या भेटीगाठी आहेत त्या किमान जे वैवाहिक समुपदेशक आहेत, मॅरेज काउन्सिलर, ते असं म्हणतात की त्या मुलानं आणि मुलीनं किमान 3 वेळा तरी एकमेकांना भेटलं पाहिजे. मग पहिली भेट आपण जी कुटुंबाबरोबर होती ती जरी गृहीत धरली तर किमान 2 वेळा तरी त्यांनी वैयक्तिकरित्या बाहेर एखाद्या हॉटेलमध्ये असेल किंवा एखाद्या गार्डनमध्ये असेल किंवा एखाद्या फिरायच्या ठिकाणी असेल, कुटुंबाच्या सल्ल्याने आणि कुटुंबाला सांगून एकमेकांना त्यांनी भेटलं पाहिजे, जेणेकरून त्यांना एकमेकांचा चांगल्या पद्धतीने अंदाज येईल.
बऱ्याचदा काय होतं, पहिली जी भेट असते ते पहिली भेट हे समोरच्या व्यक्तीवरती इम्प्रेशन टाकणं, इम्प्रेशन चांगलं मारणं हीच पहिली भेट असते. आपण इंटरव्ह्यूला गेल्यानंतर सुद्धा तेच करत असतो की आपण कसे चांगले आहोत, आपण किती चांगले कॅन्डिडेट आहोत हेच आपण त्या कंपनीला, याच्या टीमला दाखवायचा प्रयत्न करत असतो. लग्नाच्या बाबतीत हे आपण तसंच करत असतो. तो मुलगा असेल किंवा ती मुलगी असेल, हे त्या फॅमिलीला आपण किती चांगले आहोत हे दाखवायचाच प्रयत्न करत असतात, चांगल्या चांगल्या गोष्टी शो करायचा प्रयत्न करत असतात. पण आपल्या ज्या काही कमकुवत बाजू असतील किंवा निगेटिव्ह बाजू असतात त्या आपण लपवून ठेवत असतो. मग त्याच्यामुळं जर का आपल्या वैवाहिक संबंधावरती काही परिणाम होणार नसेल तर त्या सांगायला काहीच हरकत नसते पहिल्या या 2-3 भेटीमध्ये. म्हणजे काय, या 2-3 भेटी कशासाठी असतात, तर काही अशा आपल्या आयुष्यातल्या वैयक्तिक अशा गोष्टी किंवा घटना घडून गेलेल्या असतात की ज्या शेअर केल्यानं काही हरकत नाही असं आपल्याला वाटतं, त्या सांगाव्यात. कारण का, तर तुम्ही आयुष्यभरासाठी आता एकत्र होणार आहात, आयुष्यभरासाठी तुम्ही एकत्र येणार आहात, तर तुम्ही विश्वासात घेऊन समोरच्या व्यक्तीला त्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. हा, पण त्या कोणत्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत, किती प्रमाणात सांगितल्या पाहिजेत ह्याचं सुद्धा भान ठेवलं पाहिजे. म्हणजे समजा एखादा मुलगा असेल तर एखाद्या मुलाची जर का एक्स गर्लफ्रेंड असेल कॉलेजमध्ये असताना, त्याचा अफेअर असेल आणि आता ते संपुष्टात आलेलं आहे, बरीच वर्ष झाले त्या नात्यावरती पडदा पडलेला आहे, तर कदाचित ही गोष्ट बोलायची गरज सुद्धा नाही. तसेच मुलीच्या बाबतीत सुद्धा की मुलीच समजा कॉलेजमध्ये असताना किंवा एखाद्या कंपनीच्या ठिकाणी एखादा अफेअर झाला असेल, एखादा मित्र असेल तसा, तर ती गोष्ट बोलायची काय आवश्यकता नाही. पण जर का काही शारीरिक व्यंग असेल किंवा काही दुसरे प्रॉब्लेम्स असतील तर ते मात्र या 2-3 भेटीमध्ये सांगितले पाहिजेत, जेणेकरून त्या दोघांना एकमेकांबद्दलचा विश्वास वाटेल. हा विश्वास वाटल्यानंतर तुम्ही एंगेजमेंट ज्या वेळेला करता त्यावेळेला तुमचा एकमेकांवरचा विश्वास वाढायला लागतो, तुम्ही एकमेकांवरती प्रेम करायला लागता, एकमेकांचा आदर करायला लागता. एंगेजमेंट झाल्यानंतर फक्त आता तुम्ही दोघं नाही तर तुमच्या फॅमिलीमध्ये सुद्धा इंटरॅक्शन झाल्या पाहिजेत. म्हणजे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे एकमेकांशी बोलणं, भेटीगाठी असं काहीतरी गोष्टी झाल्या पाहिजेत लग्नापर्यंत. म्हणजे एंगेजमेंट, साखरपुडा ते लग्न ह्याच्यामधलं जे अंतर आहे ते परत एक 2 ते 3 महिन्याचं असावं. असं सुद्धा नसावं की सकाळी साखरपुडा झालाय आणि दुपारी लग्न झाले, किंवा आज साखरपुडा झालाय 15-20 दिवसानंतर किंवा एका महिन्यानंतर लग्न झाले, किंवा 2 महिन्याचं तरी अंतर असावं. जेणेकरून काय होतं, काही काही गोष्टी अशा सुद्धा होतात की आपल्याला नंतर कळतात, त्या मुलाचं अगोदरच लग्न झालं होतं, तो घटस्फोटित आहे मुलगा, कारण ह्या गोष्टी अगोदर लपवलेल्या असतात समोरच्या स्थळानं. त्यामुळं अशा काही गोष्टी आपल्याला नंतर समजू शकतात की त्याच्यामुळं आपल्याला माघार घेता येते. आणि माघार घेणं हे कधीही चांगलं, योग्य वेळेला माघार घेणं हे कधीही चांगलं. म्हणजे एकदा लग्न झालं की लग्न झाल्यानंतर समजा परत मग घटस्फोटच घ्यायचा असतो. मग तो घटस्फोट घेणं ही खूप भावनिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या त्रासदायक गोष्ट असते. आणि लग्नासाठी आपला आर्थिक खर्च सुद्धा खूप झालेला असतो दोन्हीकडच्या लोकांचा. त्यामुळे लग्न झाल्यानंतर घटस्फोट घेण्यापेक्षा लग्न व्हायच्या अगोदरच जर का काही गोष्टी आपल्याला खटकल्या, काही गोष्टी अशा वाटल्या की आपण नाही पुढे जाऊ शकणार आहे, हे वर्कआउट नाही होणार आहे आपल्या दोन फॅमिलींच्या मध्ये किंवा आपल्या दोघांच्या मध्ये, तर त्याच वेळेला नकार देणं हे कधीही चांगलं. थोडंसं वाईट वाटेल समोरच्या स्थळाला, पण अशी एखादी गोष्ट आपल्याला लक्षात आली की समोरच्या व्यक्तींच्याकडून, त्या कुटुंबाकडून काही गोष्टी लपवल्या जातात. जसं की पहिल्या काळामध्ये हे खूप व्हायचं, आता ह्याचं प्रमाण कमी झालंय. काहीतरी व्यंग असायचं, मतिमंदत्व, गतिमंदत्व, काही शारीरिक काही दुखणी असायची, तर ते लपवलं जायचं. किंवा कधी कधी एखाद्या मोठ्या कंपनीमध्ये आपण जॉबला आहोत आणि खोटं पेमेंट स्लिप, खोटी पेमेंट स्लिप तयार केली जायची. तर ह्या अशा गोष्टी लपवल्या जायच्या किंवा खोट्या सादर केल्या जायच्या आणि अशा पद्धतीने लग्न केली जायची. आणि त्याच्यानंतर त्रास हा दुसऱ्या स्थळाला किंवा दुसऱ्या स्थळाचं जे कुटुंब असतं त्यांना होतो. त्यामुळं ह्या गोष्टी जर का एकतर लपवायच्या नाहीत दोन्ही जोडीदारांनी आणि त्यांच्या फॅमिलींनी, किंवा जरी लपवल्या तर दुसऱ्या स्थळाला जर काही लक्षात आलं तर तिथं माघार घेता आली पाहिजे. हे झालं ह्या कालावधी म्हणजे लग्न ठरल्यापासून ते साखरपुडा, साखरपुडा ते लग्न ह्याच्या दरम्यानचं. ह्याच दरम्यान आपण एकमेकांना चांगलं समजून घेतलं पाहिजे. म्हणजे विवाहपूर्व भेटीगाठी ह्याचा अर्थच असा आहे की त्या मुलानं त्या मुलीनं एकमेकांना चांगलं समजून घेणं, एकमेकांचा अंदाज घेणं, आपलं भविष्य कसं असेल, आपलं घर कुठं असणार आहे, आपल्या जबाबदाऱ्या काय असणार आहेत, आपलं फॅमिली प्लॅनिंगची तुम्ही चर्चा केली तरी चालू शकता तुम्ही. आणि ज्या वेळेला तुम्ही भेटत असता त्यावेळेला तुम्ही प्रत्येक वेळेला महत्वाचं काहीतरी बोललंच पाहिजे असं काही नाही, कारण ते तसं ठरवून करता येणार नाही ते. तर तुम्ही हलके फुलके विषय काढू शकता, तुम्ही कधी चित्रपटाबद्दल बोलू शकता, राजकारणावरती बोलू शकता. हा, पण असं व्हायला नको की तुम्ही त्याच एका विषयावरती बोलताय. म्हणजे तुम्हाला फक्त राजकारण म्हणजे राजकारणच आवडतं किंवा क्रिकेट म्हणजे क्रिकेटच आवडतं आणि तुम्ही ज्या वेळेला 2-3 वेळा भेटताय आणि तुम्ही त्याच्यावरतीच बोलताय असं व्हायला नको, त्यांना चुकीचं इम्प्रेशन पडतं. त्यामुळे हे लक्षात घ्या की आपण ज्या वेळेला बोलत असतो त्यावेळेला आपण बोलतोय, पण बोलण्यापेक्षा समोरच्याचं ऐकलं सुद्धा जास्त पाहिजे. समोरची व्यक्ती काहीतरी सांगत असते, तिची मतं, तिच्या भावना व्यक्त करत असते, तर तिचं आपण ऐकतोय. ज्यावेळेला आपण ऐकत असतो त्यावेळेला त्या व्यक्तीवरती एक चांगलं इम्प्रेशन आपलं पडत असतं की हा मला समजून घेईल किंवा ही मला समजून घेईल, ही माझं ऐकते, समजून घेते. तर ह्या पद्धतीनं आपण काही गोष्टी समजून घेतल्यात ह्या मधल्या पिरियडमध्ये, विवाहपूर्व भेटीगाठीमध्ये, तर तुम्हाला लग्नाचा निर्णय घेतल्यानंतर तुमचं लग्न आणि वैवाहिक आयुष्य चांगलं घडण्यासाठी ह्याचा उपयोग होऊ शकतो. आजचा हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.